आज आपल्याला बनवायचे एकदम कुरकुरीत खुसखुशीत तांदळाच्या पिठाची आणि बटाट्याची अजिबात तेलकट न होणारी चकली. घरी कोणी पाहुणे आले असतील किंवा मधल्या वेळेमध्ये काहीतरी खायचं असेल त्यावेळेला तुम्ही घरामधील मोजक्या साहित्यामध्ये ही चकली तयार करू शकता. एकदम कमी वेळामध्ये ही चकली तयार होते. या ठिकाणी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी या ठिकाणी रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपण या ठिकाणी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. जी रोस्टेड फुटाणा डाळ असते ती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. फुटाण्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. या ठिकाणी आपण एक बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्यावरील साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी फुटाण्याची जी डाळ आहे ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरचा एक जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी ही फुटाण्याची डाळ मिक्सरला फिरून घेतलेली आहे आणि याचा आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फुटाण्याचं जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये मी हे चाळून घेतलेलं आहे. डाळीच्या पिठावरतीच आपल्याला आता तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. एक वाटी आपण या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बटाट्याचे मी या ठिकाणी तुकडे करून घेतलेले आहेत आणि बटाटा देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. पाणी न टाकताच मी हा बटाटा मिक्सरला फिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी बटाटा मिक्सरला फिरून घेतलेला आहे आणि बटाट्याची प्युरी आपण या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आपलं बटाट्याचे मिश्रण तयार आहे. एक चमचा मी या ठिकाणी लाल तिखट टाकून घेत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त देखील करू शकता. पाव चमचा आपल्याला या ठिकाणी हळद टाकून घ्यायची आहे. हळद आपल्याला कमीच टाकायची आहे. हळद जर जास्त झाली तर चकली लाल दिसू शकते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मी या ठिकाणी मीठ टाकून घेतलेला आहे. दोन मोठे चमचे आपल्याला या ठिकाणी पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे. एक चमचा आपण या ठिकाणी ओवा टाकून घेतलेला आहे. पाव चमचा मी या ठिकाणी हिंग टाकलेला आहे. हिंगामुळे आपल्या चकलीला खूप मस्त अशी चव येते. आणि या ठिकाणी आपल्याला दोन चमचे बटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बटरच्या ऐवजी तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचा देखील वापर करू शकता. तेल जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही तेल कडकडीत असं गरम करून घ्या आणि दोन चमचे तेलाचं मोहन तुम्ही यामध्ये टाकू शकता. किंवा जर तूप टाकायचं असेल तर तूप देखील तुम्ही या ठिकाणी गरम करूनच वापरा, त्यामुळे आपली चकली छान खुसखुशीत तयार होते. आता या ठिकाणी आपल्याला हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहे. बटर आपल्याला पिठाला छान व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हाताने मी मिक्स करत हे बटर छान पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. बटर मी अर्धा घंटा आधीच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेलं आहे, त्यामुळे हे बटर छान मेल्ट झालेलं आहे. जो बटाटा आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे त्या बटाट्याची प्युरी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे.
पाण्याचा वापर न करता आपल्याला बटाट्याच्या प्युरीमध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही थोड्याशा पाण्याचा वापर करू शकता. आता या ठिकाणी सुरुवातीला मी बटाट्यासोबतच हे पीठ मिक्स करून घेणार आहे. बटाट्यामध्ये छान मिक्स करत मी हे पीठ अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं एकदम मऊ आणि सॉफ्ट आहे. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता पिठाला आपल्याला झाकून दहा मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिट मी हे पीठ छान झाकून ठेवलं होतं. आपले जे पीठ आहे ते छान मुरलेलं आहे. आता आपल्याला लगेचच याच्या चकल्या तयार करायच्या आहेत. पीठ अशा पद्धतीने आपण परत एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी चकली तयार करण्याची जी प्लेट असते ती घेतलेली आहे. चकलीच्या साच्याला आपल्याला आतील बाजूस तेल लावून घ्यायचं आहे. एका ब्रशच्या मदतीने मी या ठिकाणी चकलीच्या मशीनला किंवा साच्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी पिठाचे अशा पद्धतीने लांबट गोळे तयार करून घ्यायचे आहे. पीठ आपल्याला मशीनमध्ये भरून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला दाबून भरायचं आहे. यामध्ये अजिबात गॅप राहिला नाही पाहिजे, अजिबात यामध्ये हवा देखील राहिली नाही पाहिजे. छान दाबून आपण पीठ मशीनमध्ये भरून घेतलेलं आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे की नाही आपल्याला हे चेक करायचं आहे. थोडंसं पीठ मी तेलामध्ये टाकून तेल चेक करून घेतलेलं आहे. तेलामध्ये टाकलेला जो पिठाचा गोळा आहे तो लगेचच वरती आलेला आहे. तेल आपले छान तापलेलं आहे. आता आपल्याला चकल्या तयार करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आता आपण गरम तेलामध्ये या चकल्या तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गोल आकारामध्ये देखील चकल्या तयार करू शकता. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या चकल्या तयार करू शकता. अशा पद्धतीने मी या चकल्या तयार करून घेतलेल्या आहे. आपल्या चकलीवरती आता भरपूर तेलाचा फेस आहे. हा फेस पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. चकली तयार केल्या केल्याच आपल्याला पलटी करून न घेता थोडासा वेळ आपल्याला ही तळू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर मी चकली एका बाजूने तळून घेतलेली आहे. त्यानंतर मी चकलीची बाजू बदलून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला चकली छान तळून घ्यायची आहे. चकलीचा रंग बदलेपर्यंत आणि तेलावरील जे बुडबुडे आहेत ते कमी होईपर्यंत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. तेलावरील जे बुडबुडे आहेत ते कमी झाले की समजायचं आपली चकली छान कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी तळलेली आहे. खूप मस्त असा रंग आलेला आहे चकलीला. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली ही चकली तयार झालेली आहे. एका झाऱ्याच्या मदतीने आपल्याला ही चकली काढून घ्यायची आहे. यामध्ये काही एक्स्ट्रा तेल असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने आता आपल्याला बाकीच्या देखील चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. दुसरी देखील चकली आपण तेलामध्ये सोडून घेतलेली आहे आणि सेम ती देखील चकली आपण छान रंग बदलेपर्यंत तळून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. एकदम खमंग आणि कुरकुरीत अशा आपल्या या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी चकल्या तोडून देखील दाखवत आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही. एकदम कुरकुरीत मस्त अशा आपल्या या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि चवीला देखील एकदम मस्त लागतात. दोन ते तीन साहित्यामध्येच आपल्या या चकल्या तयार होतात आणि बनवण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, एकदम झटपट तयार होतात. मधल्या वेळेमध्ये छोट्याशा भुकेसाठी तुम्ही या चकल्या तयार करून ठेवू शकता.
बटाट्यामुळे या चकलीला आणखीनच खमंगपणा आलेला आहे. एकदम खमंग, कुरकुरीत आणि मस्त अशी आपली बटाट्याची चकली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही चकलीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत बेल बटनला देखील प्रेस करा, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.